नमस्कार मंडळी, तर मागचा व्हिडिओ जिथे सोडलेला होता तिथून सुरू करते. तर सगळं ॲक्टिव्हिटी करून आम्ही रूमवर पोहोचलो. आम्ही निघालो होतो मनालीच्या दिशेने, कुल्लू नंतर मनाली. आणि जसं मनालीची दिशा सुरू होते, म्हणजे जसे जसं प्रवास सुरू होतो तसे आपल्याला बर्फ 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 दिसायला लागतो. आणि जो बर्फ आपल्याला असं छान दूर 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 दिसत असतो ना, तो थोडा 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 जवळ येत जातो. तर खरंच ही ट्रिप खूप आमची खूप दिवसाची होती, खूप वर्षांची होती की आपल्याला बर्फात खेळायचं आहे, बर्फात खेळायचं आहे. आम्ही इथे कुर्ल्याला आपलं मॉल आहे त्यामध्ये जाऊन खेळून आलो होतो, तेव्हा पण गार्गी नव्हती आणि पण गार्गीची पण खूप जास्त इच्छा होती की आपल्याला बर्फातच खेळायचं आहे. मग फायनली मनालीला पोहोचलो, आराम वगैरे केला आणि संध्याकाळचं आम्ही सगळ्यात आधी गेलो होते हिडिंबा टेम्पलला. तर हिडिंबा टेम्पल पूर्ण बर्फाने आच्छादलेलं असतं, पण यावेळेस म्हणतात की इथे बर्फ खूप कमी पडलेला आहे. आणि आता तुम्ही न्यूजमध्ये बघतच आहात की इतका जास्त झाला 20 फेब्रुवारीनंतर तिथे बर्फ की खूप ठिकाणी नुकसान झाले, सगळेजण अडकून पडलेले आहेत. तर आमचं लक चांगलं की आम्ही जवळजवळ 18 तारखेला रिटर्न आलेलो होतो. अशा पद्धतीने आमचं मस्त असं दर्शन झालं. तर आम्ही ते पण परत रील बनवण्याचा प्रयत्न, पण तोही फसलेला. आणि थंडी इतकी जास्त होती ना की असं वाफा निघत होत्या तोंडातनं. तर हा एक्सपेरिमेंट तर आपण करणारच ना. अरे एवढ्या थंडीमध्ये गेल्यावर आम्हाला वाटलं होतं की गार्गी जास्तच हालत खराब होईल, पण टचवूड तिचं असं काही झालेलं नाही, तब्येत वगैरे काही बिघडली नाही, कोणाचीच नाही, सगळं व्यवस्थित चाललेलं होतं. तर हे जरा बरं वाटत होतं, नाहीतर आम्ही सगळ्या तयारीनिशी गेलो होतो की आजारी गार्गी पडू शकते, सर्दी खोकला ताप यामुळे. पण असं देवाच्या कृपेने असं काही झालेलं नाही आहे, सगळेजण छान होते, त्यामुळे अजून मजा आली. ते इथे होतं हे लॅमिंग्टन म्हणतात याला. हे खरं सांगू फर्स्ट टाईम आयुष्यात खाल्लेलं होतं. आणि शिमला कुल्लू मनालीचं जर म्हणाल ना तर सिद्धू हे खूप फेमस असतं, तर हे आम्ही खाल्लं. हे आम्ही सेकंड टाईम घेतलेलं होतं. एकदा आम्ही कुल्लूमध्ये घेतलं, त्यानंतर थोडं चांगली वाटली चव त्याची म्हणून मनालीमध्ये सुद्धा घेतलेलं होतं. तर हे वायफाय लॅमिंग्टन होते, त्यानंतर हे सिद्धू होतं. यामध्ये अक्रोटची फिलिंग असते आणि चवीला चांगलं होतं, एकदम छान नाही किंवा एकदम वाईट नाही, पण चांगलं होतं. आणि स्टीम असतं त्यामुळे जास्त बाधणार नाही, तुम्हाला आवडेल चव. तर मॉल रोड वगैरे फिरून झालं, मग रात्री आराम झाला, सगळं छान झालं. आणि मग आता जे यासाठी इतका प्रवास केला होता, जे इतकं ठरवलेलं होतं की आपल्याला हे करायचं आहे, आपल्याला ते करायचं आहे, असं तसं. आणि म्हटल्याप्रमाणे डोंगर अजून जवळजवळ जवळ येत होते आणि आता तर काही वेळाने बस बर्फातच जायचं होतं. तर हा तो प्रवास होता आणि बस आम्ही निघालेलो होतो. आणि जसं निघालो तसं बघा थोडं अंतराने आमच्या हॉटेलच्या रूमपासून जे आपल्याला अटल टनल किंवा सोलांग व्हॅलीला जायचं म्हटलं तर आम्ही मनालीमध्ये होतो, ते तिथून 22 ते 25 किलोमीटरवर होतं.
आणि जसं तो मनालीचा एक पार्ट संपतो आणि त्यानंतर जसं सुरू होतं सोलांग व्हॅलीचं जवळजवळ जातो, असा रस्त्याने बर्फ दिसतो. आणि जेव्हा आपल्याला एवढी हौस असते ना बर्फ बर्फ, तर काय मजा येते हे सगळं पाहताना. आणि मग इथे आल्यानंतर सोलांग व्हॅलीमध्ये इतका जास्त बर्फ नसल्यामुळे आता ठरलं होतं की आपल्याला अटल टनलला जावं लागणार आहे आणि तिथे फक्त 4x4 गाड्या जाऊ शकतात. आपल्या ज्या साध्या गाड्या आहेत त्या तिथे जात नाही. तर त्यामुळे तिथे वेट चालू होतं किंवा थोडीशी तिथे रेट खूप जास्त सांगतात, तिथेसुद्धा तुम्हाला बार्गेनिंग करायची आहे. तर त्यानुसार मग तुमचं काम होऊन जाईल. ते लोकं एकदम स्टार्टिंग 7-8 हजारापासून सांगतात, तर आम्ही 2,500मध्ये गेलेलो होतो. 4x4 एक हे असते, जीप असते त्याच्यामध्ये पण. तर जिथे बर्फ दिसेल तिथे आमच्या मुलांनी खेळायला सुरुवात केली, स्पेशली गार्गी. तर अरे हे सगळं बघताना तर खूप मजाच येते. आणि आपण जर तिथे आहोत शिमला, कुल्लू, मनाली, पहाड म्हटलं आणि मॅगी होणार नाही असं कसं होईल. तुम्हाला इथे ऊन दिसते पण इतकी जास्त थंडी होती ना, आम्ही असे आकडून गेलो होतो एवढं सगळे कपडे घालूनसुद्धा. आणि गार्गीचेही तुम्हाला कपडे ते 6 लेअरचे होते, हिचा हा 6वा लेअर होता. आणि कचकच करणारी माझी मुलगी पण शांत होती 6व्या लेअरपर्यंत पण, की थंडीच तेवढी जास्त होती आणि त्याच्यानंतरसुद्धा थंड थंड वाटत होतं. पण वातावरण म्हणजे काय सांगावं, खूपच छान होतं, काही प्रश्नच येत नाही. आणि म्हटल्याप्रमाणे जिथे बर्फ दिसेल तिथे गार्गी खेळायला मोकळी. हे बरं होतं की असं काही एकदम त्याच्यावरची त्या बर्फावर काही घाण नव्हती, त्यामुळे मी तिला खेळू देत होती, कारण की मुलांचं मन रमणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि मग आम्ही 4x4 केली, सगळंच ठरलं आणि मग आम्ही निघालो अटल टनलच्या दिशेने. आणि सगळेजण जे म्हणतात ना की अटल टनलनंतर एक वेगळं दृश्य तुम्हाला दिसणार आहे, तुम्हाला असं वाटेल आपण स्वर्गातच आहोत, असं खूप सारं ऐकलेलं होतं. तर असं वाटलेलं काहीही सांगतात म्हणजे काय, काही सांगतात, पण नाही, तुम्हीसुद्धा एक छोटासा अनुभव इथे घेऊ शकता. मलाही आधी वाटलं तर काही सांगतात लोकं, पण असं नाही होत. हा व्ह्यू बघा, आता हा आम्ही अटल टनेलपर्यंत पोहोचलेलो आहोत. हे अटल टनेल आलेलं आहे रोहतांग पास आणि इथून आपण क्रॉस करून जाणार आहोत ते सिसूच्या दिशेने. तर तिथला व्ह्यूसुद्धा तुम्ही एकदा नक्की एक्सपिरियन्स करा. आणि अटल टनल हा 9 किलोमीटरचा आहे, खूप चांगल्या पद्धतीने बांधलेला आहे. आम्ही जरा इकडचं तिकडचं बघत आणि आपले गाडीवाले तर खूप सारं सजेशन देतच असतात. आणि हे अटल टनल पार झालेल्यानंतर जो दिसतो तो स्वर्ग. <laughs> खरंच इतका जास्त बर्फ आहे त्या साईडला आणि जिथे नजर फिरवाल तिथे बर्फांचे डोंगर, बर्फ बर्फ बर्फ, आणि इतकं चांगलं वाटत होतं ना ते, खरं सांगते. खूप जणं आता इथून 4x4 जातात, म्हणजे आपल्याच गाडी असल्यासारखं, तर आपण त्यांना जिथे सांगू तिथे थांबवून फोटो हे ते सगळं करू शकतो. पण आम्ही काही थांबलो नाही, कारण की जर एखाद्या वेळेस थांबलं आणि मग परत चढलं की मुलं जास्त किरकिर करतात. आम्हाला तिला तिथे खेळवू द्यायचं होतं, तिला थकवायचं नव्हतं त्यामुळे. आणि ती पण गाडीतूनच बघत होती, मम्मा किती मोठा आहे, असं आहे, बर्फ पडला तर प्रश्न तर बापरे बाप, काय प्रश्न विचारता सोय नाही. आणि हा होता तो आम्ही स्वर्गात एंटर केल्यानंतरचा नजारा.
खरं जे म्हणतात ना ते खरं असतं. आपल्याला आधी दुरून वाटतं की काय काही सांगतात, थोडीशी अतिशयोक्ती वाटते, पण नाही, अतिशयोक्ती नाही आहे ती. हा तरी फेब्रुवारीचा मंथ होता. जर तुम्ही डिसेंबरमध्ये वगैरे जाल तर कायच नजारा असेल तिथला, सुंदरच. आणि ही बाजूला छान अशी निळीशार नदी शांत संत गतीने वाहते आणि खूप सुंदर नजारा होता. स्वप्नवत होते हे सगळं, कारण की आम्ही खूप ठरवलेलं की आपल्याला बर्फात जायचं आहे, असा प्रवास करायचा आहे, तसा प्रवास करायचा आहे आणि हे आपल्याला बघायचं आहे. आपण रील्स बघतो, आपण खूप काही गोष्टी बघत असतो, व्हिडिओज बघत असतो, पण जेव्हा स्वतः या गोष्टींचा अनुभव घेतो ना ते काहीतरी वेगळंच असतं. तर नक्कीच तुम्हीसुद्धा घेतलेला असेल किंवा ज्यांनी घेतला नसेल त्यांनी नक्की एकदा घ्या आणि तुम्ही नक्कीच घेणारच, कारण की आपल्या प्रत्येकाच्या मनात असतं की एकदा आपण तिथे जायचं आहे, आपल्याला बर्फात खेळायचं आहे. मुलांच्या इच्छेने का होईना पण आपण जातो. आमच्या इथे पण असंच होतं की मुलांची खूप जास्त इच्छा होती, त्यामुळे आम्ही आधी पण एकदा हिमाचलला गेलो होतो, पण आम्ही ते धर्मशाला, डलहौसी ह्या सगळ्या गोष्टी फिरलो, इथपर्यंत आलो नव्हतो. तर ही आमची दुसरी ट्रिप होती. आणि इथे जे तुम्हाला दिसणार आहे ना ते फ्रोझन झालेले झरे, आपले झरणा म्हणतो ना आपण, धबधबा. अरे बापरे, काय सुंदर दिसत होतं ते, तुम्हाला काय सांगावं. पण हे आता तुम्हाला एवढं छान कळणार नाही, तुम्ही स्वतः जेव्हा छान बघाल. याच्यापेक्षाही सुंदर काश्मीरमध्ये आहे, जर तुम्ही आता रील्समध्ये बघितलेलं असेल तर. पण काय वेगळी नजारा आहे ना, म्हणजे इथला कळतच नाही काय देवाची किमया आहे, खरंच कळत नाही. आणि काय सुंदरच होतं ते. तुम्ही म्हणाल काय जास्त करते, पण होतं, खरं सांगते, सुंदर होतं. तुम्ही एकदा नक्की अनुभव घ्या या सगळ्या गोष्टींचा, आम्ही घेतला आहे तर मस्तच. आणि फायनली आम्ही पोहोचलो होतो बर्फामध्ये आणि इथे काय जी धमाल केली, मजा मस्ती केली. खरं सांगते, इथे मी ना माझ्यासाठी मी साडीसुद्धा घेऊन गेलेले होते की चला आपण साडी नेसूया.
मार मार, अरे स्नो तर आहे, मार पप्पांना.
आतमध्ये सगळं ब्लॅक कलरचा टॉप आणि मग रेड कलरची साडी सगळं रेडी केलेलं होतं.
घे आता,
पण थंडी इतकी जास्त होती आणि इतकं सगळं खेळल्यानंतर ना एका पॉईंटला मुलं थोडेसे कंटाळलेले होते, स्पेशली गार्गी, कारण की तिच्या पायामध्ये बर्फ गेला होता.
मार. येस येस ये, जोरात गोळा कर, गोळा.
4 लेअरचे सॉक्स घालूनसुद्धा बर्फ जाऊन तो वितळून ना तिचे बोटं अकडल्यासारखे झाले होते.
ही वेदू वेदू, अरे कर ना वेदू, ती रील कंप्लीट होईल पटकन.
तर तिचे रडणं म्हणजे दुखत असतील ना ते, त्यामुळे तिचं शेवटी शेवटी तिचं रडणं सुरू झालेलं होतं.
अरे ट्राय कर ना.
मी म्हटलं जाऊ दे, मुलांचं हे महत्त्वाचं आहे, आपली साडी काय मी परत येईन आणि परत घालेन किंवा नाही घातली तरी काही फरक पडत नाही.
चल आता पप्पाला गोळा मारूया. मार पप्पाला गार्गी, मार.
इथले मोमेंट जे एन्जॉय केले आहेत ना ते लाईफ टाईम आहेत.
अरे लागतोय रे मार.
तर तुम्ही बघा आम्ही काय काय मजा मस्ती केली, मग आपण पुढे बोलूयाच.
असा येस येस. नाही होत काहीच, म्हणून सांगते तू लेट. ती रील कंप्लीट होईल, मस्त बर्फावर झोपायची.
अरे थंड लागेल.
चिंगो इकडे ये, इकडे ये, जवळ ये बा. इकडे या. इकडे इकडे खेळा मम्मी बरोबर. जा मम्मी बरोबर खेळा.
ये. हो, एक व्हिडिओ असा काढा.
अरे मोठा गोळा कर ना. काढला व्हिडिओ, काढा, घे, हे करा तुम्ही.
एकदम सॉफ्ट बर्फ पाहिजे त्याला. सॉफ्ट आहे. गार्गी, नको जाऊ पुढे.
चिंगो.
टाकतो मी तू हा.
हे पुढे नाही जाऊ.
हा, आपण गोळ्याची टक्कर करू. हा हा, टक्कर करायची ना.
हे बघा, ही माझी पिल्लू आहे. ओ my God, इतका मोठा बर्फ घेतला माझ्या पिल्लूने, एवढा मोठा बर्फ घेतलाय दादाला मारायला. मग दादा तुला आता मारतेच ते, खूप डेंजर आहे ते.
ओ my God. जा आता, मी काढते, तुम्ही.
हा मम्मी, मम्मी, दादावर मार. ये डोक्यावर नको टाकू. हा, त्याला मार.
ए, इथे ओलं ओलं. हा, ते जोरात लागला गार्गी वाटे. गार्गी, मला जवळ नाही जा, इकडे ये. जाऊ दे, आम्ही चाललो. जाऊ दे गार्गी. गार्गी, तू इकडे ये ना. आता पप्पाला मार, मार पटकन. <laughs> काय आलं?
चला.
काय बनवायचंय गार्गी? काय बनवायचंय? चलो चलो.
एक शेक दाखवते.
हा, दाखव.
आईचा.
दाखव.
पहिलं तुझ्यावर टाकावं लागेल, नाही परत तुझ्यावर.
हा.
चला, आण रे बर्फ आण, चला आता इथे.
चल, आपण स्नोमॅन बनवूया सगळेजण मिळून गार्गीसाठी.
पहिला मी असं.
अरे, तो पडतच नाही बच्चा.
पडणार नाही आणि असं.
तर आता आम्ही आलेलो आहोत सिसूमध्ये आणि हा पूर्ण सिसूचा एरिया. तू मागच्या साईडला, पुढे ना अजून जाता येत नाही. ही नदी आहे इथे आणि ही नदी पुढे जर जाल ना, पूर्ण गोठलेली आहे ही, इथपर्यंत थोडीफार आहे आणि बर्फच बर्फ. आणि ह्याच्या पायामध्ये थोडा बर्फ गेला म्हणून चिडचिड करते. पण सगळ्यात वाटलं होतं गार्गी करेल, पण गार्गी फुल लॉनमध्ये आहे. आणि आता आम्ही स्नोमॅन बनवणार ना गार्गी?
सारखं बरं जाते.
बर्फ जातोय सारखा.
फायनली आम्ही तो स्नोमॅन बनवला, पण तिला पाहिजे तसा झाला नव्हता, त्यामुळे थोडीशी चिडचिड चालू होती. तरी म्हटलं, बाई, फोटो घे ना काढून, नंतर नेक्स्ट टाईम. नंतर काहीतरी बाहुलीच झालेली होती. स्नोमॅन गोल गोल असतो, तो काही झाला नाही आमच्याकडनं. आणि कसा तरी करून <laughs> मनवलं तिला. त्यानंतर फोडायची जास्त इच्छा होती, ते पण झालं. आणि यावेळेसच्या या ट्रिपमध्ये किंवा ह्या ह्या आत्ता जी सिच्युएशन सुरू होती त्यामध्ये ना, यावेळेस मला मिस्टरांनी खूप मस्त साथ दिली. त्यांना फोटो काढणं किंवा व्हिडिओज काढणं बिलकुल आवडत नाही, पण ह्यावेळेस हां कविता असं ओके ठीक आहे, कविता हा पण काढ, कविता हे पण कर, इतकं बरं वाटत होतं ना ते. माझ्यासोबत पण मी 2-3 रील काढल्या, तेव्हा पण काही बोलले नाही. त्यानंतर फोटो पण भरपूर काढू दिले त्यांनी, स्वतः पण खूप जास्त एन्जॉय केलं. आम्हाला अजून इथे 2 तास सोडलं असतं तर आम्ही दोघं पण रेडी होतो, पण हे मुलांच्या हिशोबाने आम्हाला थोडंसं निघावं लागलं. तरी आम्ही इथे ऑलरेडी 1-1.5 तास किंवा 2 तास तर घालवलेले होते. आम्ही अजूनही 2-3 तास थांबू शकलो असतो, पण या मुलांच्या किरकिरीपायी आम्ही नाही जास्त थांबलो. आणि बघा, पुढे पुढे इतका मस्त बर्फ मिळाला होता ना आम्हाला, आधी आम्हाला माहीतच नाही, नंतर नंतर हे पूर्ण असं छान टोंगळ्यापर्यंत बर्फ होता. तरी पण मुलांना मग थोड्या वेळ गाडीत बसवलं अर्ध्या तासासाठी.
पाय वगैरे त्यांचे सगळे शूजमधून काढून झाल्यानंतर आणि मग आम्ही दोघंजणं परत गेलेलो होतो. परत थोडीशी मजा मस्ती केली आणि फोटो काढले किंवा खेळलो. तेव्हा वेदांत आणि गार्गी गाडीत असल्यामुळे कॅमेरा त्यांच्याकडे दिलेला होता की बाबा थोडा वेळ मोबाईल बघा आणि शांत बसा, आणि त्यामुळे आमच्या दोघांच्या जास्त तुम्हाला त्या क्लिप्स दिसणार नाही. पण खूप खूप मजा केली. <laughs> आता मुलांपेक्षा आम्ही दोघांनी जास्त केली असं वाटायला लागलं आहे, पण मजा आली. मला परत बर्फात एकदा नक्की जायचं आहे. <laughs> यांना म्हटलं आपण परत एकदा येऊया काही वर्षानंतर, गार्गी थोडी मोठी झाली की परत येऊ. तर आता बघा हे कदाचित माझ्या आईला फोन करणार होते. हां, ते बोलले मी आईंना फोन करतो, सासूबाईंना माझ्या फोन करतो. तर त्यानंतर आम्ही तिथे राहून माझ्यासोबत माझी बहीणसुद्धा येणार होती, तिला काही कारणास्तव जमलं नाही येणं. मग मी तिला पण कॉल केलेला होता की अगं बघ हे तू मिस केलं गं, असतीस तर मजा आली असती. आणि त्यानंतर काय मग लोळा काही करा, हे कपडे त्यासाठीच असतात की तुम्ही इथे लोळलात तरी तुमचे कपडे ओले होणार नाही ह्यासाठी असतात. तर ह्या सगळ्या मजा मस्तीमध्ये ना काही पॉईंटनंतर मी विसरून पण गेले होते की मला साडी नेसायची आहे किंवा मी आणली आहे, कॅरी केली आहे. हीच खूप मस्त मजा केली आम्ही. तर मला तर जाम भारी वाटलं होतं हे. तुम्ही एकदा नक्कीच हा अनुभव घ्या, मी नक्की सांगेन. हे सगळं करून मग आम्ही परत निघालो होतो. आम्ही जिथून 4x4 केलेली होती तिथनं. आता गार्गीची हालत बघा, कारण की तिचे पाय एकदम गारठून गेले होते. तिचे सॉक्स काढले, पाय चोळले वगैरे आम्ही लगेच लगेच. तर गाडीमध्येच थोडा हीटर पण होता गाडीमध्ये, तिने इथे सगळीकडे हीटर असतो, त्यामुळे एवढं काही टेन्शन नाही आहे आणि त्यामुळे व्यवस्थित झालेलं होतं. आणि मग आल्यावर गरमागरम चहा. त्यानंतर इथे सुरू झालेला होता तो स्नोफॉल. आता तुमच्या डोळ्याने दिसतोय की नाही माहीत नाही मला, पण खूप कमी, साबुदाणा एवढा म्हणाल ना तितका स्नोफॉल सुरू झालेला होता. त्यामुळे आम्ही चहा वगैरे घेऊन नाही तर आम्ही निघालो असतो, पण आम्ही मुद्दामून थांबलो की जर जास्त सुरू झाला तर त्याचाही अनुभव आपल्याला छान घेता येईल. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही त्या कुल्लू मनालीची हालत बघताच आहात किती वाईट झालेली आहे. त्यामुळे आम्ही जे सुंदर दृश्य होते ते आम्ही आमच्या डोळ्यात टिपून आलेलो आहोत.
हा हा, म्हणजे असं कर,
मस्त
असं हातावर येत नाही.
हातावर येत नाही बाई, गार्गीच्या अंगावर पडला.
दिसतंय.
हा, हिचा मोठा पडला एकदम साबुदाणा एवढा.
हाय व, माझ्या अंगावर पण पडला,
हा मग
कुठे?
खाते स्नो.
मागे पडला, आता आता पडला.
हा स्नो देवाचा असतो आणि देवाचा स्नो खायचा असतो असं माझ्या सासूबाईंनी सांगितलं.
प्रसाद आहे.
आता
स्कीइंग हा.
आता पडत आहे.
हा तेच
उधर एक बंद है.
बोलला ना, हा ढग आहे मोठा.
स्नो पडतोय आणि गार्गी स्नो खाते.
उधर ही बंद है. हाँ, देख क्या है.
कसं वाटतंय गार्गी?
शिवलिंग नहीं का.
मी आता तिकडनं हे सगळं करून आलो आणि पण इथे ना थोडा थोडा खूप थोडा थोडा स्नोफॉल होतोय. तुम्हाला असा दिसणार नाही कदाचित, पण होतोय आणि एन्जॉय करतोय, असं अंगावर पडतोय, मस्त वाटतंय. म्हणजे मनालीला येणं सफल झालं आमचं.
हे बघ, हे बघ, हे बघ.
बोलायचं आणि माझ्या अंगावर पडतो, त्याच्या अंगावर एक पण पडत नाहीये.
हा. आमच्या नाही, गार्गीच्या अंगावर पडतोय. असा थोडा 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 पडतोय.
स्नो.
आम्ही वाट बघतोय की अजून थोडा फास्ट सुरू होईल पाऊस तर बरं होईल.
म्हणून थांबलोय.
म्हणून थांबलोय आम्ही इथे. नाही तर आता गाडीत जाऊन रूमवर जायचं होतं. म्हणलं नाही, आता स्नो येतोच आहे तर थांबूनच जाऊया. आणि बर्फात पण खूप मजा आली. मस्त मस्त आहे मनाली, एकदा नक्की येऊन बघा. नाच नाच, असं बर्फात नाचायचं होतं गार्गी. इथे नाचते येडी.
तर स्नोफॉलचा आनंद घेऊन घरी रूमवर जाऊन आराम वगैरे करून रात्री परत जेवण्यासाठी आम्ही आलो होतो मॉल रोडलाकडे, कारण की आमच्या हॉटेलपासून हार्डली 2 ते 3 मिनटावर मॉल रोड होतं. आणि तिथे येऊन परत मस्त जेवण वगैरे केलं आणि छान छान परत फोटो वगैरे काढले, जेवलो आणि मस्त झोपी गेलो. त्या दिवशी आम्ही हीटर घेतलेला होता रूममध्ये, कारण की भयानक थंडी वाजत होती आम्हाला. त्यामुळे पूर्ण रात्रभरासाठी एक हीटर हे केलेला होता, म्हणजे मुलांनाही काही त्रास होऊ नये, पूर्ण दिवस बर्फात होतो त्यामुळे. तर अशा पद्धतीने आजचा हा खूप सुंदर दिवस गेला. तर चला पुढे भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.